गंजबाजार येथील सोन्याच्या दुकानातून सोने चोरी करणारा बंगाली कारागीर कोतवाली पोलिसांच्या ताब्यात. पोलीस कोठडी रिमांड पश्चिम बंगाल येथून घेतलं ताब्यात. दरम्यान आरोपींकडून एकाहत्तर ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सव्वा एक ते दीडच्या सुमारास फिर्यादी रमजान सलाम पियादा, राहणार धरती चौक, अहिल्यानगर हे नमाज करता बाहेर गेले असता त्याचा फायदा घेऊन त्यांच्या दु- दुकानातील बंगाली कारागीर अरमान अली कुर्बान अली शेख, राहणार उत्तर अभिरामपूर, जिल्हा हुगली, पश्चिम बंगाल याने दुकानातील एकूण त्र्याण्णव ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने, त्यात प्रत्येकी बारा ग्राम वजनाचे एकूण पाच सोन्याचे नेकलेस, तेवीस ग्राम वजनाचे सोन्याचे पट्टी गंठण, दहा ग्राम वजनाचे एकूण चार जोड सोन्याच्या पळ्या असे एकूण चार लाख ऐंशी हजार रुपये किमतींचे सोन्याचे दागिने चोरी केले गेले होते. नमूद गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजश्री थोरात यांच्याकडे दिला होता. गुन्ह्याच्या तपासात तपास अधिकारी तेजश्री थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांच्या मदतीनं गुन्ह्यातील प्रमुख आरोपी यांचे प्राप्त मोबाईल नंबरचे तांत्रिक विश्लेषण करून गोपनीय बातमीदार सतर्क करून त्यांच्यामार्फत माहिती मिळवली. गुन्ह्यातील आरोपी अरमान अली शेख याने त्यांचे साथीदार नजरुल नूर हुसेन, आसिफ खलील शेख यांच्याकडे काही सोन्याचे दागिने विल्हेवाट लावण्याकरता दिले. तसेच काही दागिने बस्तरा, कोमलासागर, जिल्हा हुगली, पश्चिम बंगाल येथील सराफ व्यावसायिक अब्दुल नसीम शेख यास विक्री केल्याचं खात्रीलायक माहिती मिळाली. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांची पूर्व परवानगी घेऊन तपास अधिकारी ह्या त्यांच्या टीमसह गुराब, जिल्हा हुगली, पश्चिम बंगाल इथे गेल्या. वर नमूद चारही आरोपी यांचा स्थानिक पोलिसांच्या मदतीने शोध घेतला असता ते मिळून आल्यानं त्यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या तपासकामी कोतवाली पोलीस स्टेशन, अहिल्यानगर इथं आणण्यात आलं. नमूद चारही आरोपी यांना दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय न्यायालयात हजर केलं असता त्यांची दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पावेता ऐकून सात दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर क- करून घेण्यात आले. पोलीस कस्टडी रिमांड दरम्यान गुन्ह्यातील अटक आरोपी अरमान अली कुर्बान अली शेख, राहणार बस्त्रा, उत्तर अभिरामपूर, जोईकुल, जिल्हा हुगली, पश्चिम बंगाल; नजरुल नूर हुसेन, वय तेवीस, खोलाडांगापारा, जोलकुल, जिल्हा हुगली, पश्चिम बंगाल; आसिफ अलील शेख, वय वीस, राहणार उत्तर अभिरामपूर, जिल्हा हुगली, पश्चिम बंगाल; अब्दुल नसीम अब्दुल वहाब शेख, वय एक्केचाळीस, राहणार मुडागाछो अबुजाटी, जिल्हा वर्धमान, पश्चिम बंगाल यां- राज्य यांच्याकडे त्यांना विश्वासात घेऊन तपास केला असता अटक आरोपी दोन ते तीन यांनी गुन्ह्याबाबत उपयुक्त माहिती देऊन त्यांच्या ताब्यातील सोने त्यांच्या घरी असल्याचं सांगितलं. आरोपी त्यांच्या घरी संपर्क करून माहिती घेतली असता आरोपीचे नातेवाईक यांनी त्यांच्या घरात मिळून आलेला आरोपी एक यानं चोरी केलेले एकूण दागिन्यांपैकी जे दागिने त्यांच्या घरी होते ते साक्षीदार गोविंद दास गुरा, पश्चिम बंगाल यांच्याकडे जमा केले. त्यांच्याकडून साक्षीदार समशेर अली इम्रान अली शेख, राहणार धरती चौक, अहिल्यानगर यांनी पश्चिम बंगाल इथं जाऊन गुन्ह्यातील चोरीच्या दागिन्यांपैकी आरोपी दोन तीन चार यांचे नातेवाईक यांनी हजर केलेले दागिने ताब्यात घेऊन सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्ह्याच्या तपासात पंचासमक्ष तपास अधिकारी यांच्याकडे हजर केलं. तपास अधिकारी यांनी ते पंचासमक्ष रितसर जप्ती पंचनामा करून ताब्यात घेतले. त्याचं वर्णन एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे एकूण तीन पिवळ्या धातूचे सोन्याचे नेकलेस, प्रत्येकी वजन बारा ग्राम याप्रमाणे एकूण वजन छत्तीस ग्राम असे असलेले एक लाख तीस हजार रुपये किमतींची एका पिवळ्या धातूची सोन्याची पट्टी व काळेमणी असलेले गळ्यातील गंठण पळ्या नसलेले, साठ हजार रुपये किमतींचा एक पिवळ्या धातूचा सोन्याचा नेकलेस वजन बारा ग्रॅम असलेले असे एकूण तीन लाख सत्तर हजार रुपये किमतींचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. चोरीस गेलेला एकूण मुद्देमाल त्र्याण्णव ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिनेपैकी एकाहत्तर ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. उर्वरित मुद्देमाल आरोपी यांच्याकडून माहिती प्राप्त करून ते जप्त करण्याची तजवीज ठेवली आहे. पोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे साहेब यांनी सराफ व्यावसायिक यांना आवाहन केलंय. सराफ व्यावसायिक यांनी त्यांच्याकडे परराज्यातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील जिल्ह्यातील सोने कारागीर हे कामावर ठेवताना त्यांची परिपूर्ण माहिती घ्या, त्यांचं ओळखपत्र प्राप्त करावं. कारागीर परराज्यातील असल्यास त्यांची माहिती स्थानिक पोलीस स्टेशनला देण्यात यावी. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, तेजश्री थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश देशमुख यांच्यासह पोलीस अंमलदार आदींनी कारवाई केली. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.